मी हे बोईंगच्या बदनामीसाठी करत नाहीये, मी हे करतोय कारण मला अपघात रोखायचा आहे. हे शब्द आहेत बोईंगचे अनुभवी इंजिनियर Sam Salehpour यांचे. सॅम यांनी एप्रिल 2024 मध्ये एक पत्रकार परिषद घेतली होती. त्यावेळी सॅम यांनी सांगितलं होतं की बोईंगच्या 787 विमानात बिघाड होण्याची शक्यता आहे. पण त्यावेळी बोईंगनं त्यांच्या या दाव्याला धुडकावून लावलं. 787 विमानाबाबतचे सगळे दावे चुकीचे आहेत असं बोईंगनं ठामपणे सांगितलं. कट टू 12 जून 2025. अहमदाबादवरून लंडनला जाणाऱ्या एअर इंडियाच्या विमानाचा भीषण अपघात झाला. या विमानानं अहमदाबाद विमानतळावरून टेक ऑफ केल्यानंतर ते काही क्षणातच कोसळलं. या घटनेत 265 जणांचा मृत्यू झाला. हा अपघात भारतात आतापर्यंत झालेल्या सर्वात भीषण विमान अपघातांपैकी एक आहे. हा अपघात ज्या विमानाचा झाला ते बोईंगचंच ड्रीमलायनर 787 विमान आहे. तेच विमान ज्याबद्दल Sam Salehpour यांनी प्रश्न उपस्थित केले होते. फक्त सॅमच नाही तर यापूर्वी बोईंगच्याच अनेक माजी कर्मचाऱ्यांनी कंपनीच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. पण बोईंगनं या सगळ्या आरोपांना केराची टोपलीच दाखवली. धक्कादायक गोष्ट म्हणजे बोईंगवर आरोप करणाऱ्या कंपनीच्या एका माजी कर्मचाऱ्याचा संशयास्पद स्थितीत मृत्यू झाला होता. तर बोईंगला महत्त्वाचं मटेरियल सप्लाय करणाऱ्या कंपनीच्या एका कर्मचाऱ्यानेही बोईंगवर आरोप केले आणि पुढे त्याचाही मृत्यू झाल्याची बातमी आली. या दोन्ही मृत्यूंची चर्चा झाली ते बोईंगच्या व्हिसलब्लोअर्सचा मृत्यू अशीच. आता अहमदाबादच्या अपघातानंतर बोईंगचे व्हिसलब्लोअर्स पुन्हा एकदा चर्चेत येत आहेत. बोईंगचे व्हिसलब्लोअर्स कोण आहेत, त्यांनी बोईंगवर काय प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते, त्यांचा मृत्यू कसा झाला आणि मृत्यूचं गूढ कायम का आहे तेच सांगणारी ही स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. अपघात झालेलं Boeing 787 Dreamliner हे विमान सर्वात आधुनिक आणि सुसज्ज विमानांपैकी एक होतं. एअर इंडिया या विमानाचा वापर आंतरराष्ट्रीय प्रवासासाठी आणि लांब पल्ल्याच्या मार्गांवर करतं. एअर इंडियासह ब्रिटिश एअरवेज आणि इतिहाद एअरवेज यांसारख्या बड्या विमान कंपन्या या विमानाचा वापर करतात. असं असलं तरी या विमानाचा इतिहास वादग्रस्त राहिला आहे. आकडेवारीनुसार बोईंग विमानांचे जगभरात आतापर्यंत जवळपास 6000 अपघात झाले आहेत. या अपघातांमध्ये 9000 पेक्षा अधिक लोकांना आपले प्राण गमवावे लागलेत. पण या बोईंग विमानांवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारे कर्मचारी कोण होते आणि त्यांचं पुढे काय झालं? बोईंगच्या पहिल्या व्हिसलब्लोअरचं नाव आहे जॉन बार्नेट. बार्नेट हे बोईंग कंपनीत क्वालिटी कंट्रोल मॅनेजर होते. विशेष म्हणजे त्यांनी बोईंगमध्ये तब्बल 30 वर्षांपेक्षा अधिक काळ काम केलं होतं. बार्नेट हे पहिले व्यक्ती ज्यांनी बोईंगच्या ड्रीमलायनर 787 विमानाच्या सुरक्षिततेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते. पण धक्कादायक गोष्ट म्हणजे गेल्या वर्षी मार्च महिन्यात त्यांचा गूढ परिस्थितीत मृत्यू झाला. बार्नेट यांचा मृतदेह त्यांच्या घराजवळच्या पार्किंगमध्ये आढळला होता. पोलिसांच्या म्हणण्यानुसार बार्नेट यांनी स्वतःला संपवलं होतं, पण त्यांच्या घरच्यांनी मात्र यावर प्रश्न उपस्थित केले आणि शंकेचं बोट बोईंग कंपनीच्या दिशेनं वळलं. पण बोईंगवर संशय गेला याचं कारण म्हणजे बार्नेट यांनी बोईंग कंपनीवर केलेले आरोप. जॉन बार्नेट 2017मध्ये रिटायर झाले होते. त्यानंतर त्यांनी बोईंगवर आरोप केले. त्यांचे आरोप असे होते की 2010 ते 2017 दरम्यान बोईंगच्या नॉर्थ चार्ल्स्टन प्लांटमध्ये सुरक्षा प्रोटोकॉल पाळण्यात येत नव्हते. कर्मचाऱ्यांवर विमानात असलेल्या दोषांकडे दुर्लक्ष करून प्रोडक्शन डेडलाईन पूर्ण करण्यासाठी दबाव टाकला जात होता. विमान बनवताना त्याचे पार्ट्स गहाळ झाले होते किंवा त्यांची योग्यरित्या नोंद झाली नव्हती. बोईंग कंपनी विमानाच्या सुरक्षेपेक्षा खर्च कमी करण्याकडे अधिक लक्ष देत आहे. निकृष्ट दर्जाचं किंवा स्क्रॅपमध्ये टाकण्यासारखं सामान विमान बनवताना वापरलं जात आहे असा आरोपही त्यांनी केला होता. बार्नेट यांनी 2017मध्ये फेडरल एव्हिएशन ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजेच FAA आणि occupational safety and health administration म्हणजेच ओशा यांच्याकडे तक्रारी दाखल केल्या होत्या. यानंतर FAAने त्यांनी केलेल्या काही तक्रारींची पुष्टी केली होती आणि बोईंगला त्या दुरुस्त करण्याचे निर्देश दिले होते. पण नंतर ओशाने त्यांचे दावे फेटाळून लावले आणि 2021मध्ये बोईंगच्या बाजूने निकाल दिला. या निकालाविरोधात बार्नेट यांनी अपील सुद्धा केलं होतं. बार्नेट यांनी बोईंग सोडण्यापूर्वी कंपनीच्या सुपरवायझर्सना आणि इतर कर्मचाऱ्यांना आपल्या तक्रारी सांगितल्या होत्या, पण कंपनीनं त्यांच्या तक्रारींकडे दुर्लक्ष केलं. बोईंगनं बार्नेट यांचा छळ केला, त्यांच्या कामाला खराब रिव्ह्यूज दिले आणि त्यांना नको असलेल्या शिफ्ट दिल्या, ज्यामुळे ते डिप्रेशनमध्ये गेले आणि त्यांनी 2017मध्ये लवकर रिटायरमेंट घेतली असे आरोप बार्नेट कुटुंबियांचे आहेत. John Barnett यांनी 2019मध्ये एका प्रेस कॉन्फरन्सद्वारे आपले आरोप जाहीर केले होते. त्यानंतर 9 मार्च 2024ला त्यांचा मृत्यू झाला. पोलिसांच्या म्हणण्यानुसार 62 वर्षीय बार्नेट यांनी त्यांच्या घराच्या पार्किंगमध्ये स्वतःवर गोळी झाडून घेतली होती, पण बार्नेट यांच्या कुटुंबियांनी यावर संशय व्यक्त केला. विशेष म्हणजे बार्नेट कोर्टात हजेरी लावून परतत असताना ही घटना घडली, त्यामुळे या मृत्यूबद्दलचं गूढ आणखी वाढलं. बोईंग कंपनीवर आणखी एका व्हिसल ब्लोअरनं अशाच प्रकारचे आरोप केले आहेत, ज्यानंतर त्यांचा संशयास्पद मृत्यू झाला. त्यांचं नाव आहे joshua dean. Dean हे बोईंगचे सप्लायर असलेल्या स्पिरिट एरोसिस्टमचे कर्मचारी होते. ते कंपनीत मेकॅनिकल इंजिनियर आणि क्वालिटी ऑडिटर म्हणून काम करत होते. डीन यांनी 2023मध्ये त्यांच्या कंपनीत निकृष्ट दर्जाचं मॅन्युफॅक्चरिंग होतं असा रिपोर्ट दिला होता. या रिपोर्टनंतर काही महिन्यातच त्यांना कामावरून काढून टाकण्यात आलं. डीन यांनी सांगितलं होतं की त्यांनी बोईंग 737च्या प्रेशर बल्कहेडमध्ये समस्या नोंदवली होती, जी विमानाच्या पायाभूत सुविधांचा एक महत्त्वाचा हिस्सा आहे. पण त्यांच्या या बोलण्याकडे कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून दुर्लक्ष करण्यात आलं. यानंतर त्यांना एप्रिल 2023मध्ये कंपनीतून काढून टाकण्यात आलं. डीन यांनी याबाबत फेडरल एव्हिएशन ॲडमिनिस्ट्रेशनकडे तक्रारही दाखल केली होती. बोईंगच्या विमानांच्या सुरक्षिततेबाबत चिंता व्यक्त केल्याबद्दल मला काढून टाकण्यात आल्याचा आरोप त्यांनी केला होता. या जोशुआ डीन यांचा मे 2024मध्ये अचानक मृत्यू झाला. मृत्यूच्या वेळी ते फक्त 45 वर्षांचे होते. डीन यांना मृत्यूच्या 2 आठवड्यांपूर्वी श्वास घ्यायला त्रास होत होता. त्यांना दवाखान्यात नेण्यात आलं. तिथं त्यांना न्यूमोनिया आणि MRSA नावाचं अँटीबायोटिक रेझिस्टंट इन्फेक्शन झाल्याचं निदान झालं. या आजारामुळे त्यांचा मृत्यू झाला.
पण डीन यांच्या कुटुंबियांनी सांगितलं की या आजारापूर्वी त्यांची तब्येत एकदम चांगली होती, ते निरोगी जीवनशैली जगत होते. मग अचानक त्यांना हा आजार का झाला? न्यूमोनिया इतका जीवघेणा कसा ठरला? यामागे कोणाचा हात आहे का? याचा तपास व्हावा असे आरोप करत हा नैसर्गिक मृत्यू नसल्याचा दावा केला आणि डीन यांच्या मृत्यूबद्दलचं गूढ आणखी वाढलं. बोईंग कंपनीवर आरोप करणारा आणखी एक व्हिसल ब्लोअर आहे. त्यांचं नाव आहे Sam Salehpour. सॅम हे बोईंग कंपनीत 10 वर्षांपासून अधिक काळ इंजिनियर म्हणून काम करत आहेत. त्यांनी कंपनीवर खराब मॅन्युफॅक्चरिंग क्वालिटीबाबत आरोप केला आहे. ते म्हणाले की 2020मध्ये मी Boeing 787वर काम करत असताना मला आढळलं की कंपनी विमानांचं प्रोडक्शन वाढवण्यासाठी शॉर्टकट मार्गांचा वापर करत आहे. कंपनीच्या असं करण्यामुळे 787 विमानात खराब पार्ट्स इन्स्टॉल झाले होते. Sam Salehpour यांनी एप्रिल 2024मध्ये हा दावा केला होता. खराब मॅन्युफॅक्चरिंगमुळे ड्रीमलायनर 787 विमानाचे काही भाग उड्डाणादरम्यान मध्येच तुटू शकतात. त्यामुळे बोईंगनं त्यांच्या 787 विमानांचं उड्डाण बंद करावं असंही ते म्हणाले होते. Sam Salehpour यांनी जानेवारी 2024मध्ये याबाबत औपचारिक तक्रार दाखल केली. त्यांनी बोईंगवर त्यांच्या विरोधात सूड उगवल्याचा दावाही केला आहे. बोईंगनं मात्र त्यांचे हे दावे फेटाळले. अमेरिकेची फेडरल एव्हिएशन ॲडमिनिस्ट्रेशन सध्या Sam Salehpour यांच्या आरोपांची चौकशी करत आहे. माझा हेतू बोईंगला बदनाम करण्याचा नसून मला अपघात रोखायचे आहेत असं Sam Salehpour यांचं म्हणणं आहे. आता अहमदाबाद इथे झालेल्या बोईंगच्या विमान अपघातानंतर सॅम यांच्या या आरोपांचा व्हिडिओ सोशल मीडियावर पुन्हा व्हायरल होतोय. बोईंगच्या या इतिहासामुळे आता कंपनीवर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. अहमदाबाद इथं ज्या विमानाचा अपघात झाला त्या विमानाची कंडिशनही खराब होती असा दावा एका प्रवाशानं सोशल मीडियावर केलाय. बोईंगच्या विमानांबाबत अशा प्रकारचे दावे या आधी सुद्धा झाले आहेत. त्यातच व्हिसलब्लोअर्सचे आरोप आणि त्यातल्या दोघांचा संशयास्पद मृत्यू यामुळे कंपनीच्या कार्यशैलीबाबतही प्रश्न विचारले जात आहेत. भारत आणि ब्रिटनसह अमेरिकेच्या तपास यंत्रणांकडूनही अहमदाबादच्या विमान अपघाताची चौकशी केली जाणार आहे. आता या चौकशीत काय समोर येतं, बोईंगबाबत काय निर्णय घेतला जातो, बोईंगची विमानं भारतात ग्राउंडेड केली जातात का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.